शंभूराजा छावा मध्यवर्ती मंडळाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात संपन्न. शंभूराजे युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने शंभूराजेंच्या तीनशे सदुसष्टाव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मूर्तीची प्रतिष्ठापना हुतात्मा चौक येथे फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या शुभहस्ते व संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की, सर्व शिवशंभू प्रेमींनी पारंपरिक पद्धतीने जन्मोत्सव सोहळा साजरा करावा. शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे कार्य कौतुकास्पद आहेच, असे गौरवोद्गारही काढले. याप्रसंगी शंभूराजे युवा संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार, कार्याध्यक्ष विवेक दासरे, शहर संपर्क प्रमुख उस्मान अत्तार, शहर अध्यक्ष प्रशांत गुंडला, राजशेखर अलझेंडे, शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश सुरवसकर, प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे, सोशल मीडिया प्रमुख नितेश माने, आशुतोष इंगवले, राज पंचारिया, लक्ष्मण चव्हाण, अनिकेत भिसे, स्वराज इंगळे, सुशांत सुकुलोलू, शुभम जाधव, रोहित चव्हाण, सूरज रजपूत, संजय चव्हाण, यश शिंदे, प्रमोद झाकणे, बिट्टू जाधव, सर्वेश दणके, प्रतिभा सुरवसकर, स्मिता चव्हाण, नताशा कदम, संयुक्ता चव्हाण, निकिता दनके, शौर्य चव्हाण, रिद्धी चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत माजी सरपंच पाकणी दत्तात्रय सुरवसकर यांनी तर सूत्रसंचालन अभिजित पवार यांनी तसेच शहर संपर्क प्रमुख उस्मान अत्तार यांनी आभार मानले.
शंभूराजे छावा मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळाच्या वतीनं आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती निमित्त आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर एकदम सुंदर कल्पना आहे. मिरवणूक नाही, लोकांना त्रास नाही आहे आणि उत्सव तर साध्यापणानं साजरा करायचा असं मी सोलापुरातल्या सर्व संभाजी प्रेमींना विनंती करतो की छत्रपतींना जसं पाहिजे तशी जयंती साध्या पद्धतीने इतर सर्वसामान्यांना त्रास न देता व्हावी अशी विनंती आहे. आज आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. Thank you.